तर पहाटेच्या पाच साडेपाच वाजले ते आणि इकडं चूल पेटवली. आता मी पाणी ठेवायला पाणी ठेवून घेते. पाणी ठेवलं आता चुलीवर. साडेसहा वाजले नाही आणि आता ओटा सगळं स्वच्छ झाडून घ्यायला लागले मी. काल ओटा सगळं झाडून घेतला होता सडा टाकून. आणि इकडं चूल पेटवली. बापू आणि मामा बसले चुलीला पाणी तापवत. चला आता अंगण सगळं स्वच्छ झाडून घेते, त्याआधी ओटा झाडते. आज भोगी, तर सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. दोन तीन दिवस झाला व्हिडिओ आला नाही माझा, कारण का मी भरपूर आजारी होते. आज जरा बरं वाटते. चला आता मग कामं करून घेऊया पटपट.
आता अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतले. आता आता गुराखालचं शेण झाडलोट करून घेते. शेण भरपूर पडले, शेर विचून घेते आता सगळं शेण आणि मग झाडून घेते त्याच्या खालचं.
सुगंध चांगलाच वर आलाय. आणि गुरांची झाडलोट झाली आता माझी सगळी. चहा ठेवलाय आता, चहा पिऊन घेते. चहा शिजले. चालू आहे नाश्ता करायला चहा आणि टोचचा. दहा वाजले, त्या गुरं पाणी दावून झाली आता माझी. आणि इकडं कपडे धुवून घेतले, कपडे वाळत टाकून घेते आता. तर कपडे ती धुवून झाली आता माझी सगळी. बाहेरची कामं सगळी झाली आता. आणि आता घरात आली आणि इकडे चालू आहे खेंगटची तयारी. आज भोगी, तर सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं संक्रांतीची भाजी चिरून घेतली, सगळं साहित्य गोळा करून चिरून धुवून घेतले आता. आणि आता महत्त्वाचं म्हणजे तिळाचा जास्त मान असतो, तीळ पण घेतलेत. आता सगळं शिजू घालणार आहे आता वर्षा. खण आणा गेले त्या आत्या, खण आणूसपर्यंत सगळं शिजून होईल. मग खण पूजायचं आणि मग खेंगटच्या भाजीचा स्वाद घ्यायचा. सगळं आवरलं आणि आता निघालो आम्ही कुर्डवाडीला. दुपार झाले, ऊन झाले भरपूर, पण सण आलाय त्याच्यामुळे आता सणाची खरेदी करायला निघालो आता आम्ही. तर बांगड्या ती भरायचं आहे, चला जाऊया आता. कुर्डवाडीत आलो की पहिल्यांदा आम्ही सोनाराची खरेदी गेलतो, तर तिथं पायातलं आणि जोडवे केली वर्षाला आणि मला दोघीला पण जोडवे केली आणि पायातलं केलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाऊया बाकीच्या खरेदीला. तर आता बाकीची खरेदी करायला आलो आता आम्ही. चला आता घेऊया काय काय, चला घेऊया. आता इथं खरेदी करून घ्यायला लागलं आता. बांगड्या तर घ्यायच्या त्या, पण खरेदी झाली आता सगळी. आणि आता आलं इथं बांगड्या भरायला कुर्डूमध्ये. तर आता वर्षा पहिल्यांदा बांगड्या भरून घेते आणि आता परत मी भरणार आहे. बरीच खरेदी केली, घरी गेले दाखवाय. चला आता बांगड्या भरून घेऊया. तर आता इथं खण आणले ते घरी आलो आता आम्ही. आता खण पुजून घेऊ. आणि इथं कशी तयार केली आता
वाण मिसळ.
इथं वाण सगळं मिसळून घेतले त्या हाताने.
तीन चार.
तीळ. तर इथं घेतलंय वांग, गाजर, बोरं, तीळ, शेंगदाणे, घेवडा आणि हरभरे, डाळा म्हणतात. तर चला शिजत घालून घेऊया आता. तर आता इथं चालू आहे माझ्या बाजरीच्या भाकरी तेल लावून. आज काय वांजं करायचं नसतं, त्याच्यामुळं तेल लावून चालू आहे बाजरी करायच्या बाजरीच्या भाकरी. आधी पहिल्यांदा खणाला नैवेद्य करून घेते आणि मग बाकीच्यांना बाजरीच्या भाकरी करणार आहे. मस्तपैकी आता बाजरीच्या भाकरी करून झाले ते. आधी नैवेद्य. आणि इथं आता खेंगाटची भाजी सगळी शिजून झाली, आता फक्त फोडणी द्यायची बाकी राहिली. आणि आमच्या दोघींचं झालं स्वयंपाक. आ नाही तर तर चला स्वयंपाक करून घेऊया संध्याकाळचा. इथं खेंगाटच्या भाजीला फोडणी देऊन झाली, भाजी आपली तयार झाली आता. आणि इकडं भाकरी पण झाले ते. तर आता इथं नैवेद्य भरून झाले ते. राळ्याचा भात काही नाही, पण हाय त्याच्यातच आपण नैवेद्य दाखवून घेऊया. तर आता चला सगळं झालं तयार करून आणि आता खण पुजून घेऊया.
नको सर. जरा बाहेर जा.
पहिल्यांदा आत्या पुजून घेते ना खण. तर आमच्या तिघीचे तीन खण, माळावरच्या देवीला पण खण आणले ते, ते पण पूजून घेणार आहे आता आम्ही.
सगळं खण खाली मांडून घेतले. तर दरवर्षी आम्ही किचन कट्यावर मांडतो खरं तर, पण आता पोरं मोठी झाली ते चांगली, त्यांना समजते आता हात लावू नका म्हणलं की. तेव्हा आता ह्या वर्षी खालीच पिशवी अंथरून मांडून घेतलं तर खण देवापाशी. तुमचं काय नाही पंचपाळी?
बरं आहे की.
हा.
प्रत्येक भागानुसार नाव आहे त्याला. आमच्याकडे ह्याला खण म्हणते ती, काही जणांकडे ह्याला मला वाटतं सुगडं पण म्हणते ती.
तर आता आत्याचं खण पूजून झाले ते, आता वर्षा पूजून घ्यायला लागली. खण पूजून परत आम्हाला जेवायचं आहे. आज जरा उशीर झाला, पण असू द्या. चला आता दोघींनी झालं पूजून, आता माझी बारी पूजायची. खण पूजून घेते आता, नैवेद्य ठेवून घेते म्हणजे जेवायला.
एक मिनिट.
आता संध्याकाळच्या नऊ वाजले ते आणि जेवण वगैरे झालेच आमची. आणि आता इथं राधाला मेहंदी काढायचं चालू आहे. तर चला राधीला मेहंदी काढून घेऊया. मेहंदी काढायची ना तुला?
हा.
हां, उद्या सुट्टी आहे ना शाळेला?
हा. हा.
तर सुट्टी उद्या मकर संक्रांतीची. चला आता मेहंदी काढते मी हिला.
छान आली आई.
हां, छान आली का?
छान.
बरं.